राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा श्रीरामपूर रस्त्याच्या लगत असणाऱ्या दत्तनगर परिसरामध्ये 10 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास जालिंदर उर्फ पिंटू अण्णासाहेब देशमुख हा तरुण गायकवाड यांच्या घरी मोलमजुरीवरती शोष खड्डा उपसण्याचं काम करत असताना तो घरगुती शोष खड्ड्यामध्ये पडून त्याचा मृत्यू झालाय. देवळाली प्रवरा येथील जालिंदर अण्णासाहेब देशमुख हा मोलमजुरी करणारा तरुण दत्तनगर येथील गायकवाड यांच्या घराच्या समोर शोष खड्ड्यामधील उपसा करत असताना तो त्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला. ही घटना 10 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6च्या सुमारास घडली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या आपत्कालीन विभागास पाचारण केलं. घटनास्थळी नगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले आणि शोष खड्ड्यामधील पडलेल्या मृत तरुणाला रात्री 10 वाजता खड्ड्यामधून बाहेर काढण्यात आलं. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितीन सप्तर्षी तसेच पोलीस हवालदार हनुमंत आव्हाड, प्रवीण आहेर यांनी घटनास्थळी पंचनामा केला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. मयत जालिंदर देशमुख यांच्या पश्चात आई, पत्नी, 6 मुली असा मोठा परिवार आहे. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मंडलाधिकारी भीमराज मंडलिक यांनी भेट दिली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. 11 सप्टेंबर रोजी सकाळी मयत जालिंदर उर्फ पिंटू अण्णासाहेब देशमुख यांच्या मृतदेहावरती राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.